समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Mandve तालुका खटाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या उपशिक्षिका सौ सुवर्णा कारंडे यांचा नुकताच सेवापूर्ती सत्कार वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमात दीर्घकाळ सेवा बजावताना कारंडे मॅडम यांनी प्रत्येक जबाबदारी हसतमुख प्रसन्न चेहऱ्यानं पार पाडल्याचं अनेक वक्त्यांनी नमूद केलं. तसेच त्यांच्या माध्यमातून वडूज, पिंपळवाडी तसेच मांडवे शाळेत केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षक संघाचे नेते बळवंत पाटील, सनगर समाज संस्थेचे जिल्हाध्यक्ष भरत शेठ राऊत, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, प्राध्यापक बंडा गोडसे, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, संघाचे अध्यक्ष प्रमोद खाडे, दीपिका सनगर, वैशाली गुजर आदींची मनोगते झाली. सुरेशराव कारंडे यांनी सहकाऱ्यांनी स्वागत केले. कार्यक्रमास बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, शिक्षक बँकेचे माजी संचालक चंद्रकांत मोरे, राजेंद्र बागल, शहाजी खाडे, सूर्यकांत कदम, दीपक गिरी, नितीन माने, माधव मदने, विजय खाडे, सरपंच सागर चंदन शिवे, सदाशिव खाडे, पोपट पाटील, गणपत खाडे, संतोष खाडे, मुख्याध्यापक दीपक जगदाळे, बबन खाडे, मालती खाडे, मुमताज नदाफ, शोभा शेळके, अर्चना डुबल, अनिता खाडे आदींसह ग्रामस्थ, शिक्षक तसेच स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदवीधर शिक्षक जयकर खाडे यांनी प्रास्ताविक केले. उमेश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. मोहन राऊत यांनी आभार मानले.
जिल्हा परिषदेच्या उपशिक्षिका सौ सुवर्णा सुरेश कारंडे यांचा आज सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. आता सगळ्याची सत्कारांची घाई चालू आहे. कारंडे मॅडमचं जर आपण पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरती एक सुवर्णाचं तेज आहे. अतिशय सात्विक असा त्यांचा चेहरा आहे. त्यांनी जो आयुष्यभर विद्यार्थ्यांप्रती त्यांनी जो ज्ञानाचा वसा घेतलेला आहे, त्याचंच हे तेज आपल्याला दिसून येते. या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
त्यांच्या नोकरीचे नियमानुसार 58 वर्ष पूर्ण झाली आणि ते सेवानिवृत्त होत आहेत. शिक्षण विभागामध्ये म्हणजे शाळेत गेल्यापासून अनेक वेळा निरोप समारंभ येतात, त्यापैकी हा एक निरोप समारंभ आहे. यानंतर शिक्षण क्षेत्रात त्यांना निरोप दिला जाणार नाही. आज अखेर त्यांनी ज्या ज्या भूमिका या क्षेत्रामध्ये पार पाडलेल्या आहेत त्या भूमिका त्याचं अवलोकन करण्यासाठी सेवानिवृत्तीचा कालावधी हा अत्यंत महत्त्वाचा काळ असतोय. आणि या काळामध्ये गेले अनेक वर्ष त्यांनी या क्षेत्रात नोकरी केली.
आणि शिक्षणा क्षेत्रात सारख्या पवित्र क्षेत्रामध्ये काम केलं त्याचा हिशोब करण्याचा हा कालखंड आहे. खरं तर आता बोलण्यासारखी परिस्थिती नाही, सगळ्यांना गडबड झालेली आहे. तेव्हा आज मी सातारा जिल्ह्यातील तमाम प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य आणि उर्वरित कालावधी सुखसमृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायाचा जावा अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुवर्ण कारंडे मॅडम यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनी 33 वर्ष सेवा केलेली आहे आणि हे 33 वर्ष सेवेचं खरं श्रेय त्यांच्या मिस्टरांना जातं, कारण एक मुलगी 10वीमध्ये असताना सासरी येते आणि पुढं शिकावं अशी इच्छा होते आणि ती इच्छेचा मान राखून त्यांच्या मिस्टरांनी त्यांना पुढं शिकवलं आणि शिक्षकी पेशामध्ये आणलेलं आहे. त्यांनी यांना चांगल्यापैकी घडवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी जे हे काम केलेलं आहे, आदर्शवत असं काम आहे. त्यामुळं त्यांची आजची या महिनाअखेर सेवानिवृत्ती आहे, ती सेवानिवृत्ती त्यांची चांगली झालेली आहे आणि त्यांचं आरोग्य उत्तम आहे. त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आमच्या भगिनी सौ कारंडे, आमच्या लाडक्या अक्का आणि सर्व मान्यवर, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व समाज बांधव, त्यांचे हितचिंतक, आमच्या अक्काबद्दल थोडंसं बोलायचं म्हणजे फार अवघड आहे. आमच्या घराण्यामध्ये एवढीच पोरगी नोकरीनिमित्त बाहेर पडली, हे विशेष आहे. आम्ही 8 जण भाऊ आणि 6 जण बहिणी आहोत, त्यापैकी आमची एकच एवढी बहीण नोकरीनिमित्त बाहेर पडली, बाकी सगळे व्यापारात आहेत. आमच्या मुली देखील नोकरी करत नाहीत, पण ती मुलगी आमची नोकरी करते. कारण आहे त्याला लाडात वाढलेली आहे आणि 8 भावामध्ये एक बहीण आहे. विशेष सांगायचं म्हणजे थोरल्या भावाचं नाव तिच्या राम आहे, दुसऱ्याचं लक्ष्मण आहे, तिसरा भरत आहे, चौथा शत्रुघ्न आहे. आईचं नाव पण कौशल्याचं आहे, पण वडिलांचं दशरथ आहे. रामायणाचं आहे. फार जॉईंट कुटुंबात ती आलेली आहे. तिच्या ह्या सेवापूर्ती सोहळ्याला मी सलाम करतो. तिने आयुष्यात संपूर्ण मिळालं, अजूनही तिला मिळत जावं. तिच्या बोलण्यासारखं भरपूर आहे. तिच्या नावातच सुवर्ण आहे, सुवर्णासारखीच राहिली. पण मी म्हणतो आमचा रावताचा हिरा दिला होता, त्याला कारंड्यांनी पेलू पाडलेले आहेत आणि फार छान पडलेले आहेत. कारंडे साहेब, कान पिचकी मिळाली नाही, कान पिळणी मिळाली नाही, पण कान पिचकी तुम्हाला कशी वाटते? आणि नेमका श्रावणातच तुम्ही सेवापूर्ती सोहळा घेतलेला आहे. असू द्या, चला, दो टांकी नाही लेकिन एक टांकी तो मिल गई. वांग खाऊन तरी आम्ही खुश आहे. दिवाळी दसरा झाल्यानंतर आठवण ठेवा. आणि माझी बहीण फार साहेब बोलायला भरपूर आहे, बोलणारे भरपूर आहेत. आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो व्यासपीठावरच्या मान्यवरांना की पहिला सत्कार त्यांचा आमच्या माहेरचा स्वीकारावा एवढीच मी तुमच्या सगळ्यांच्याकडनं अपेक्षा करतो. तुमची परवानगी घेऊन त्यांचा जगप्रसिद्ध सातारी कंदी पेढ्याने मी स्वागत करतो. ते तुम्ही जरा मान्यता द्यावी एवढंच मी सांगतो. थांबतो.
माननीय वतीनं विनंती आहे की कृपया या ठिकाणी.
ती आणखीनच खुश होती की म्हणजे माझ्या शिक्षणाला इथे कोणीतरी महत्त्व देत आहे. तिचं D.Ed झालं, त्याच्यानंतर आम्ही झालो. 1992 साली ती जॉईन झाली. भाऊ माझा लहान होता त्यावेळी. तर असं सगळं सांभाळत सांभाळत तिने आजवर हे तिची 33 वर्ष पूर्ण केली. तिच्याबद्दल सांगायचं झालं तर ती प्रचंड मायाळू आहे, प्रचंड मायाळू. म्हणजे तिच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. माझी आई आहे म्हणून नाही सांगत आहे, पण एक शिक्षिका म्हणून पण मी तिला हे बघितलेलं आहे. कर्तव्यदक्ष आहे. कर्तव्यदक्षवरून एक अनुभव सांगते. माझं लग्न 2009 साली झालं आणि त्याच्या एक 6 ते 7 महिने आधी माझ्या पप्पांचं ऑपरेशन झालेलं. आता माझं लग्न ठरलं आहे, फार धावपळ करायची आहे, पप्पांना त्यावेळी जड उचलायचं नव्हतं. तर तिने सगळं सांभाळत, घर बघत, नोकरी बघत अगदी व्यवस्थित माझं लग्न करून दिलं. 2011 साली जनगणना आली, त्यावेळी माझ्या बहिणीचं लग्न ठरलं. आम्ही तिला तेच म्हणायचो, अगं तू एवढं सगळं का करते आणि तू हे कसं मॅनेज करणार की तुझं नोकरी पण आहे, आमचं हे सगळ्या गोष्टी आहेत, तू कशा करशील? करेन बोलली मी. आणि तिने केलं. वक्तशीरपणा, कर्तव्यदक्षता हे सगळे गुण तिच्यामध्ये होते. म्हणजे आज बघताना तिच्याकडे ह्या व्यासपीठावर मला खूप अभिमान वाटतो की ती माझी आई आहे म्हणून. आणि आता तू सेवानिवृत्त होतीयस, तुझ्यासाठी ही सेकंड इनिंग आहे. असं म्हणतात की आई कधी रिटायर होत नाही आणि ही गोष्ट खरी आहे. तू तुझ्या आयुष्याचा एक टप्पा पूर्ण केलास, एक फेज तुझी झाली, आता तुझी दुसरी फेज चालू होतीये.
तर ती फेज तू तुझ्यासाठी जग, तू सगळ्यांसाठी करत आलीस, आता तुझ्यासाठी वेळ काढ, एवढंच सांगते. Thank you.
Suvarna Suresh Karande यांचा सेवापूर्ती समारंभ. या समारंभासाठी मग प्रत्यक्ष असं कोण राहिलेलं आहे, कोण राहिलेलं आहे, इतक्या लोकांचा सन्मान हा पहिल्यांदाच या ठिकाणी झाला. म्हणजे व्यासपीठावरती इतकी मान्यवर आहे, तिथं बसायला जागा नाही. तुमचे जिल्ह्याचे नेते आल्यानंतर मी म्हटलं तर नेमकं तर ह्यांनी कुठं बसायचं, पण त्यांना झाली जागा बलवंत पाटलांना. आणि आपण बोलणारे इतके सगळे मान्यवर आहात, कारण पहिल्यापासून समाजामध्ये गुरुजी एक अशी गोष्ट होती की ज्यांना गाव मनापासून मानायचं. छोटं गाव असेल, मोठं गाव असेल, समाजात सगळी आदर्श मानायची. समाजामध्ये आपण कुणाचा आदर्श मानायचा तर तो गुरुजींचा मानायचा. मूल जन्माला आल्यानंतर ते पहिल्यांदा कुठं जातात, त्याची ओळख कुणाशी होती दुसऱ्या इतर माणसाशी, नातेवाईक सोडून तर त्या गुरुजीशी पहिली ओळख होती. हे प्रत्येक कुटुंबातली गोष्ट आहे. तुम्ही आणि मी तसेच पहिल्यांदा शाळेत, पहिली शाळेत गेल्यानंतर आपली गुरुजीशीच पहिली जवळीक झाली. आणि त्यावेळेस पहिल्यांदा आपल्या मनामध्ये एक प्रतिबिंब तयार होतं, एक आदर्श तयार आपल्यामध्ये तयार होतो की आपण कोण आला तर आपल्याला पुढे गुरुजी व्हायचं. आम्हाला सुद्धा मी पहिली शाळेत गेल्यानंतर बागोडे गुरुजी आम्हाला होते. आणि मग मी म्हटलं बाबा मला नेहमी आपला एक निरोप समारंभ झाला पाहिजे. आपण ज्या सहकाऱ्यांच्या मध्ये दीर्घकाळ आपण ते काम केलेलं असतं, मनापासून तळमळीनं आपल्या आयुष्याचा सगळ्यात मोठा कार्यकाळ आपण त्या ठिकाणी घालवला असतो, तिथून आपल्याला सन्मानानं आपल्याला हा सेवापूर्तीचा निरोप घेता आला पाहिजे. ही एक भाग्याची आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने गोष्ट असते. मी एवढंच म्हणेन किंवा ह्या
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.